ढुंग्या, या लताच सूर भलतच वेगळं दिसतायत.
हम्म हम्म
कुणाला भूक बीक लागली आहे का?
हा, मला बीक लागली.
हा मला.
माझ्याकडे खायला असत
काय?
चोकोपाय.
दर येळी मीच का?
चला ना, तुम्हाला दाखवते.
बाप, नको नको. बापरे, कायच घर बांधलंय हे, मस्त आहे एकदम, एवढं मोठं.
हा मस्त आहे.
हा
लईच आवडलंय बघा तुमचं स्वभाव.
अरे मला पण लय आवडले तुमचं स्वभाव. चला,
आहा, मस्त बेडरूम आहे.
उब जरा जास्त आहे.
ये
ನಾನು ನಿಮಗೆ ಹೊಸ ಬಟ್ಟೆ ತಗೊಂಡ್ ಬಂದಿದ್ದೇನೆ.
हा?
happy birthday, merry Christmas, boys played well.
हा,
अयो, तुम्हाला घालायचंय. उद्या आमच्याकडे उगादी असते.
कोण उघडे असते?
अयो, उगादी ಅಂದರೆ गुढीपाडवा.
काय
हे काय शर्ट पीस? एवढ्या रात्री कोण शर्ट शिवून देणार नाही.
नाही तर काय.
काय लता ताई?
आ डुंगी लुंगी.
आ
लुंगी गोलपट्टू गुंडा असतो रे. मस्त रे, मस्त रे.
मस्त रे, मस्त रे, चला जावा.
पण फसत रे. तेच म्हणतोय, याला काय अर्थ आहे? मी कधीच म्हणलेलो.
मग काय, <laughs>
हे बघ, हे बघ, तताडा तताडा. हे मला सगळ्यात आवडतं.
ते बघ, ते बघ, ते.
सॉरी गो. आता गंमत बघा, यात गंमत आहे.
हा आ
मनाच्या तारा मनाशी जुळल्या की माणसामध्ये नात निर्माण होतं. तसंच या वीणेसोबत सुद्धा मनाच्या तारा जुळल्या की त्यामधून सुमधुर संगीत निर्माण होतं.
एवढं मोठं वाक्य एका दमात कधीच नाही जमलं मला. मॅडम जबरी टॅलेंट आहे, जपून ठेवा.
<laughs> आपण याआधी कधी भेटलोय का?
हा फक्त पोरींना व्हिडिओ कॉलवरच भेटतो.
ये.
<laughs> आपल्यात पूर्वाजन्मीचं काहीतरी नातं असणार बघा.
हा हा.
हे ढुंग्या, पूर्वजन्माचं नातं सांगून हिच्या बापाला तुझ्याकडनं नातू देण्याच्या विचारात दिसतीये.
अरे मॅडम, तुम्ही कीर्तीच्याच वयाच्या ना?
हा? हा.
मग लग्न कधी करणार?
अय्यो, लग्नाआधी मला ते करायचं की हो
हा हो? काय ते?
प्रेम. <laughs> अयो मम्मी.
ढुंग्या, तुझा होणार बघ गेम.
आलो. काय मग ताडोबा, आमच्याकडे काय काम?
ऐके, तो फोटो पाहिजे मला.
हो आलेला आहे. <laughs> हॅलो.
डुंग्या, तुला किती लावत होते पण लागलाच नाही फोन.
हा काय
माझा जानू जिगर हाय कुठं? माझ्यासोबत आहे.
ये
ढुंग्याने की नाही मला डेटवर आणलंय.
या ग, तिकडं तिकडं मा डेट खोडशील तू, तिकडं
ए
ये इकडे.
होय तिकडे.
बेबाबा निघला ढुंग्या.
येईल. ए ए बाई, ए अरे ती येडे डोक्यावर पडली, मेंदू सुचलाय तिचा, लक्ष नका देऊ.
तू येच माझ्या समोर, मी तुझं बघतेच काय करायचं ते. ज्या डुंग्यावर मी मनापासून प्रेम केलं, ज्या डोंग्याला मी पती परमेश्वर मानलं, तो डोंग्या आज एका मुलीला घेऊन फिरायला गेलाय.
हा अगं ऐक,
काय चुकलं माझं? असं काय कमी आहे माझ्यात?
अगं बाय, तुझ्यात काय कमी नाहीच आहे, गाडीत सीट कमी आहेत, बसणार कुठं तू?
तुझ्या मांडीवर बसली असते मी.
<laughs> म्हणजे माझी मांडी काय जेसीबी आहे तुझं वजन सहन करा? हा ए
मी तुझं वजन सहन करते ते आठवणींच.
कोलते गो कोलते.
मला आधी सांग, ती लांब टांगांच्या अवदासा कोण होती?
हा अरे ते कबीरचं लफडे सोड. मला सांग, कर्नाटकातून तुझ्यासाठी काय आणू?
याला सांग. माझ्यासाठी चहा पावडर, कॉफी, सुके मसाले आणि खोबऱ्याचं तेल आणशील?
बाबांनी किराणा माल भरला नाही म्हणजे माझ्या मोबाईलची बॅटरी लो होती, मी तुला नंतर फोन करतो.
डोंग्या, डोंग्या, मोबाईल बंद नको करू, मला माझी धडकन बंद झाल्यागत वाटते.
हा का म्हणजे फोन ठेव नाही तर मी भडकन.
माझं पिल्लू आहे ना तू, माझं लय लव.
ऐका देवा, ओके देवा, ओके ओ. मोबाईलला रेंज नसली कधी कधी बरं वाटतं.
अरे डेंजर प्रकरण आहे रे.
हा
अगं ह्याच्यापेक्षा डेंजर त्या कबीरचं प्रकरण आहे.
हा पोरींना फसवत ते.
हा, त्याच्या साळसूदपणावर जाऊ नकोस. हा, जाळ आहे ते जाळ पोरींला लपेटण्यासाठी.
हा एकदा का दाताला रक्त लागलं सोडतच नाही. पण धैर्या, तिरकेबाईंचा पिण्याचा स्टॅमिना जबरदस्त आहे, वाखान्या जोगा.
जबरदस्त.
आता तुम्ही आहे म्हणून सभ्यपणे प्यायले मी.
मला एक सांग, तुला एक्झॅक्टली जायचंय कुठे?
मसनात.
ठरवलं नाही, रादर ठरवायचंच नाही.
हो, पण आम्ही काही दिवसांसाठी सोबत आहोत. माझं काम उरकल्यावर आम्ही डायरेक्ट रिटर्न. तुला कुठे ड्रॉप करायचं आहे का?
तुला माझी कंपनी आवडून झाली का? नाही म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का माझा?
नाही छे, ए तुझी कंपनी आम्हाला लाभणं याला मोठं भाग्य लागतं बाई.
नाही, तसं नाही.
सवाल. Chess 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 chess.
छे तू ये, आणि तू आमच्या कबीरचं बर्थडे गिफ्ट आहे.
अरे बड्डे आला ना तुझा, मग आता बड्डेला मित्रांना दारूची पार्टी देतोस की नाही?
हा
दारू.
हा
तू नाही पीत?
नाही, मी नाही घेत.
मग काय घेतो?
Chocobar ice cream. जेवणानंतर मला चोकोबार आईस्क्रीम पाहिजे.
मला पण.
तुला?
मला असले शौक नाही आहेत.
नाही म्हणजे मी दारू पीच असं नाही म्हणत आहे, पण आपल्या वयातल्या चुका आपल्या वयात करून बघायच्या. लई ढिल्ला आहेस तू, तू ना डॅशिंग बन, घोडे लाव जगाचे. आणि तोपर्यंत घट्ट होत नाही ना तोपर्यंत मैत्री घट्ट होत नाही. त्यामुळं आज आपल्या फ्रेंडशिपसाठी तू 90 मारतोय. डन. वेटर, वेटर एक खंबा.
वेटर.
हे बघ एक
इथं दारू मिळत नाही.
दारू नाही?
हॉटेल बंद करायची वेळ झाली, बिल पे करा.
Keep the change.
A change बिंज काय नाही, उरलेले पैसे परत दे.
लफडी चिक्कार लफडी करतात मदन शेठ. तुमच्या जन्माच्या आधीपासून मी त्यांच्या सोबत आहे. तुमच्या जन्माच्या आधी मदन शेठ ज्या गाडीत बातचीत करायचे ना, ती गाडी आपणच चालवायचो. त्यांच्या लग्नाची बायको जरी एक असली ना, बिगर लग्नाच्या चिक्कार आहेत.
चिक्कार चिक्कार म्हणजे
प्रत्येक जिल्ह्यात तुमची छोटी मम्मी आहे. जेव्हा जेव्हा ते म्हणतात ना आम्ही दौऱ्यावर चाललो, तेव्हा समजून जायचं. ला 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 ला. आहा.
हायला म्हणजे म्हणजे माझ्या बापान आयुष्याचे जामच दौरे लावलेले आहेत.
मदन शेठची सगळी सिक्रेट आपल्यालाच माहिती आहेत, म्हणून मदन शेठ आपल्याला कामावरनं काढत नाही. शेठ आपल्याला स्वतःचा पोरगा मानतात.
मानतात ना फक्त.
हा.
हा.
अय्यो पप्पा.
अयो पप्पांचा फोन आहे, एक मिनिट. हा. पप्पा.
ए नरे गाय ढकले, गाडी कुठे? गाडी कुठं?
पप्पा तुम्हाला फक्त गाडीचीच काळजी असते.
करणारच ना मुर्द्या, कारण गाडी तुझ्यापाशी नाहीये. नाहीये का नाही?
पप्पा तुम्हाला कसं पटवून देऊ?
बापाला पटवतो, मला पटवतो का तू?
म्हणजे
ए ए त्याने दाखव त्याला फोटो दाखव. बघ फोटो. कशी गेली गाडी त्यांच्यापाशी? कशी गेली?
आम्ही सगळे एकत्रच आहोत पप्पा.
वा काय एकत्र सगळे? हा मग तू का नाही फोटो?
मी फोटो काढीत होतो,
नर्या आता जो खोटा बोलला ना, चांबडी सोलीला तुझी, सांगून ठेवतो. मदन फोंडवीची गाडी नेतात म्हणजे काय? हे बघ नर्या, तू काय बी कर, गाडी जशी होती तशी सही सलामत मला आणून दे, कळलं का? कुठे तू आता?
आता मी कर्नाटकात आहे.
गाय ढकल्या, मला म्हणला पप्पा असा जातो ना असा येतो, तुझा असा कर्नाटकात आहे का? कर्नाटकात आहे का तुझा असा?
काय टेन्शन घेऊ नका पप्पा, मी तुमची गाडी आहे ना माझ्या ह्या हाताने परत आणतो, जशीच्या तशी.
जर नाही आणली ना नऱ्या तर गाय ढाकल्या तेच हाते ना शोलेतल्या ठाकूरवानी असे छाटून टाकेन झाल्या. कळलं का?
हो शेठ, त्यांचा एकच हात तोडा बरं का, नाही तर धुवा एक माणूस ठेवायला लागेल त्यांना.
बाय पप्पा. माझा ठाकूर होईल तो होईल, पण तुझा सांबा करतोच मी.